तिथं गांजा फुकाले कुंभमेळ्यात संत येणार आहे, गांजा फुकणार आहे, त्याच्यासाठी पंचवीस हजार करोड आहे शासनापाशी.
शर्म है कुछ?
हिंदू धर्माची तर कुणी बी आणि ढोलकी वाजवून जा म्हणण्यासारखं काम झाले. कुणी बी साहेब मस्त शरद पवार साहेबाकडे जात होते, पण शरद पवार साहेबांनी याचा चांगला वापर पण घेतला साहेबाचा. साहेबाला काय आमदारकीचे तिकीट भेटलं नाही, खासदारकीचे तिकीट भेटलं नाही. साहेबा साहेबाला एकदा चोप बी चांगला भेटला, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसायला लागला असेल. साहेबांनी शेवटी व्हिडिओ बनवला की मला उद्धव ठाकरे साहेबांनी भेटच दिली नाही. साहेब आपली ही आमचाच धर्म माना, आमचा धर्म नाही मानला तर आम्ही सर्व गोळ्या भावित असं तर अतिरेक्यासारखं आम्ही करत नाहीत. मग आमचा धर्म एकदम धर्मनिरपेक्ष असल्यासारखाच आमचा धर्म आहे. ठीक आहे, वंदे मातरम हे जे गीत आहे ना त्याला दीडशे वर्ष झाले. वंदे मातरम हे पण तुम्हाला म्हणायचं नाही. तुम्ही म्हणता ते हिंदूचं गीत आहे, तुम्हाला भारत माता की जय म्हणायचं नाही. मग तुमच्या काय पप्पूला आशेने सरकार येणार आहे का? कधी सरकार येणार नाही ना. असं मुस्लिम लोकांकडून खूप आदर्श घ्यायची गरज. अगर एक शब्द जे बोलला ना डायरेक्ट सरकलमचा नारा असते, खलास. आमचा धर्म माना नाही तर. ऑस्ट्रेलियामध्ये हमला झालाय, बारा जवळजवळ बारा आणि अकरा जखमी आणि बारा जागेच ठार केले दोन अतिरेक्यांनी यहुदी लोक. मग तुम्ही डायरेक्ट धर्माची लढाई लढायला लागलात. त्याच्यापैकी आपला हिंदू धर्म टिकलायच कुठं भारतासारखा.
तिथं गांजा फुकाले कुंभमेळ्यात संत येणार आहे, गांजा फुकणार आहे, त्याच्यासाठी पंचवीस हजार करोड आहे शासनापाशी.
शर्म है कुछ? कुछ शर्म हया है?
तर मित्रांनो तुम्हाला माहिती असते नाही कराळे सर ते काय म्हणतात की कुंभमेळ्यामध्ये जे साधू येतात ते सगळे गांजे प्यायला येतात म्हणून, तर त्यांना गांजे प्यायला पंचवीस हजार कोटीचा कशाला खर्च करताय म्हणून सरकार. आता कराळे सरकार तुमच्या खिशातले खर्च करायला लागलेत का सरकार खर्च करायला लागले? बाई हिंदूच्या आस्थेचा संस्कृतीचा प्रश्न आहे आपल्या. तुम्हाला माहिती आहे का कुंभमेळ्याचा अर्थ तरी माहिती आहे का? दोन चार पुस्तकं नाही वाचली की आजकाल लोकांमध्ये ना अशी फॅशन झाली, ते दोन चार पुस्तक येऊन वाचून येत नाहीत की लगेच ज्ञान प्यायला लागतात. हिंदू धर्माची तर कोणी बी आणि ढोलकी वाजवून जा म्हणण्यासारखं काम झाले, कोणी बी येते वाजवून जाते. लोक म्हणजे आपले मस्त मजेत राहतात बरं का. इतकं भारी धर्मनिरपेक्षता कुठल्या देशात आपण पाहिलीच नाही बरं का. खरंच भाई सलाम आहे तुम्हाला. तर मित्रांनो कसं आहे माहिती आहे का विषय? आता सर तुम्हाला कुंभमेळा का आहे आधी मी तुम्हाला सांगतो. तर कुंभमेळा का साजरे करतात? तर ज्यावेळेस समुद्रमंथन झालं होतं ना त्याच्यामध्ये एक अमृत निघलं होतं आणि अमृताचे असं म्हणतात की चार थेंब पृथ्वीवर पडले होते. त्याच्यापैकी चार थेंब ज्या ज्या ठिकाणी पडले, हरिद्वारला पडलं, काशीला, प्रयागराजला पडलं, पुन्हा नंतर इथं आपल्या नाशिकमध्ये आमच्या महाराष्ट्रामध्ये नाशिकला पण पडलं आणि असे वेगवेगळ्या ठिकाणी कुंभमेळा उज्जैनला एक पडला होता. तर ह्या चार ठिकाणी कुंभमेळा साजरा केला जातो. मग असं म्हणतात की कुंभमेळ्याला हे एक रिझन आहे, अं, तिथं अमृत पण पडलं ज्याने अमरता व्यक्ती. आणि दुसरं म्हणजे दुसरं एक कारण होतं की जे कुंभमेळ्याचा जी वेळ असतो त्यावेळेस नवग्रहाची अशी स्थिती असते ज्या वेळेला गंगाचं स्नान करायला पाहिजे. तर आपण गोदावरीला पण महाराष्ट्राची गंगाचं म्हणतो, तर गंगाच आहे एक आपली. तर गोदावरीमध्ये स्नान करणं किंवा गंगेमध्ये स्नान करणं एक हिंदू धर्मा धर्मामध्ये खूप महत्त्वाचं मानलं जातं किंवा एक खूप मोठं पुण्य भेटतं असं मानतात. आता शेवटी आमचा प्रश्न आहे, आमच्या धर्माचा प्रश्न आहे. आता तुम्हाला काय लागली प्रत्येक प्रत्येक गोष्ट हे लोक धर्मावर घेऊन येतात. आता पहिले बी तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, हे कराळे मास्तरचं थोडं सांगतो. आता कराळे मास्तर कसं आहे, कराळे मास्तर नेमकं शिक्षक आहे का राजकीय एखाद्या पार्टीचं काम करतोय तेच कळत नाही. पहिले शरद पवार साहेबाकडं ज्यावेळेस लोकसभेची निवडणूक होती ना पाठीमागची, आधी तर मोदीला भरपूर शिव्या बिव्या डायरेक्ट हाणतंय.
तर त्याच्यामध्ये शरद पवार साहेबाकडे चांगला प्रचाराला जात होतं आणि पुन्हा कंप्लेंट बी मग कंप्लेंट बी करत होते की शरद पवार साहेब मी माझ्याच खर्चातून प्रचार बी करायला लागलोय म्हणून, मला कुठला पार्टीचा पैसा भेटा नाही. आणि शेवटी मग तिकीट मागायला साहेबाला वाटलं आता मस्त मला आमदार खासदार करतात काय की, म्हणून साहेब मस्त शरद पवार साहेबाकडे जात होते. पण शरद पवार साहेबांनी त्याचा चांगला वापर पण घेतला साहेबाचा. साहेबाला काय आमदारकीचे तिकीट भेटलं नाही, खासदारकीचं तिकीट भेटलं नाही, साहेब असेच बसले वाजवीत. मग असे काहीतरी साहेबाला वाटतं मी म्हणजे लई मोठा कुठला रोल मॉडेल आहे, हिरो आहे, म्हणून आपल्या धर्मावर काहीतरी असं बोलून जातात. साहेबाला एकदा चोप बी चांगला बसलाय, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसायला लागला असेल. साहेबाला एकदा पण तसं व्हायला नाही पाहिजे, पण झालं. साहेब असंच काहीतरी बोलून जातात, मग लोकांचे सटकते. मग शेवटी शेवटी धर्मावर बोलायचं म्हणलं असं कसं होईल. साहेबाचे मित्रांनो अजून एक गोष्ट सांगतो आता. साहेब साहेब कसे आहेत ना, शिक्षक फक्त नावालाच आहेत. साहेब दोन चार राजकीय पार्ट्याकडून काम करतात मला तर असं वाटते. तर साहेबाचं कसं होतं, साहेब उद्धव ठाकरे साहेबाला भेटायला गेलते बरं का मातोश्रीवर. पण साहेबांनी मागे एक व्हिडिओ काढून बी टाकला होता, उद्धव ठाकरे साहेबाला भेटायला गेले पण साहेबांनी साहेबाला भेटच दिली नाही, कराळे सरला भेटच दिली नाही. कराळे सर तसेच ऑफिसवर बसले दोन चार घंटी आणि उठून आली आणि साहेबांनी शेवटी व्हिडिओ बनवला की मला उद्धव ठाकरे साहेबांनी भेटच दिली नाही. साहेब आपली ही त्याच्यामुळं आपण धर्मावर आपण एवढी हे नाहीत की एवढ्या मोठ्या धर्मावर आपण बोलायला. आणि साहेबांनी असं म्हणले होते शेवटी कराळे साहेब म्हणतात त्याच्यामध्ये की तुम्ही जिल्हा परिषद सरकारी शाळा बंद करताय आणि तुम्ही धर्मासाठी खर्च करताय. ठीक आहे बाई, धर्माचा काही संबंध नाही याच्यामध्ये, आम्ही पण त्याचा विरोध करतो. जर सरकारी शाळा बंद झाल्याच नाही पाहिजे, त्याच्यावर पुढला व्हिडिओ बनवायचा आहे. सरकार जर आपल्या प्रायव्हेट शाळा चालू करून सरकारी शाळा जर बंद करत असेल ना, तर हे चुकीचं आहे. तिथं जिथं चुकीचं आहे तिथं आपण चुकीचंच म्हणायला शिकायचं, पण धर्मावर बोलायचं नाही. धर्म हा आपला स्वाभिमान आहे, आपली एकात्मता आहे, आपली शक्ती आहे. आणि आपलं सगळ्यात मोठं जसं कासवाला कवच असते ना, तर ते आपलं कवच आहे आपल्या रक्षणाचं. Thank you sir, तुम्हाला समजलं असेल नक्कीच. आपल्याला तुमचं मन दुखवायचं नाही किंवा कोणाच्या भावना दुखवायच्या नाही. तर असे लोक आपल्या भारतामध्ये लय झालेत बरं का. व्हिडिओ स्किप करू नका, जरा शेवटपर्यंत बघा. तर राम मंदिराचा एक मुद्दा आला तुम्हाला माहिती. आता राम मंदिरासाठी पाचशे वर्षापासून आपलं राम जे आपले राम आहेत ते उन्हात वारात पावसात बाहेर मूर्ती ठेवलेली होती, मंदिर नव्हतं. मग त्याच्यासाठी ठरवलं आता कसा वसा निर्णय आला की चला बाबा आता मंदिर उभा करायचे. तर त्याच्यात बी प्रॉब्लेम, पाचशे वर्षाच्या नंतर रामाचं मंदिर उभं राहायला लागले. तर हे लोक काय म्हणायला लागले, असलेच ज्ञानचंद ज्ञान पेलणारे काय म्हणायला लागले की मंदिरावर काय एवढे खर्च करायला लागला, मंदिर सोडा ना दवाखाने बांधा म्हणून. बाबा आता दवाखाने बांधा ना, पण मंदिर आमच्या धर्माचा काय प्रश्न आहे की मंदिर काय तुम्ही काय तुमच्या खिशातल्या पैशातून बांधायला होतात का मास्तर? आता जे पैसे जे होतात जे टोटल जे सरकारच्या टॅक्समधून सुद्धा पैसा मंदिराला गेलेला नाही. लोकांनी हिंदू धर्माच्या सर्वसाधारण जे गरीब लोक आहेत ज्यांना जसं जसं घडल, कुणाला रुपया दोन रुपये लाखो करोडो, ज्याला जे ज्याच्या ज्याच्या परिस्थितीनुसार लोकांनी आपल्या जे परमपिता आहेत, जे आपले ईश्वर आहेत, श्रीराम आहेत, यांच्या मंदिर बांधण्यासाठी दान केलं.
बरोबर आहे का? तुमच्या कुठलं टॅक्समधला पैसा वापरला का कशामधला पैसा वापरला? तुमचा काय अधिकार आहे आमच्या धर्मावर, आमच्या मंदिरावर बोलण्याचा? आजकाल असले लई लोक वाढलेत बरं का, थोडे जागरूक व्हा तुम्ही. खरंच लोकांना जागरूक होण्याची गरज आहे. मग त्याच्यावर आता हॉस्पिटल हॉस्पिटलला आपल्याला माहिती मन आणि शरीर, सायन्स काय सांगते? आता आम्ही सायंटिफिकच थोडं बोलतो, तर मन आणि शरीर कनेक्टेड आहे म्हणतात. आता मनाचं जर आरोग्य ठीक राहिलं तर तुमच्या शरीराचं आरोग्य ठीक राहतंय, बरोबर आहे का? मग जर मनाचे आरोग्य कुठं ठीक होतंय? ज्यावेळेस तुम्ही धर्मामधलं कुठेतरी शिक्षण घेताय. आपल्या धर्मामध्ये तर असं कुठं सांगितलं नाही कोणाला आमचाच धर्म माना, आमचा धर्म नाही मानला तर आम्ही सर्व गोळ्या भावित, असं तर अतिरेक्यासारखं आम्ही करत नाहीत. मग आमचा धर्म एकदम धर्मनिरपेक्ष असल्यासारखाच आमचा धर्म आहे. कोणी बी तुम्हाला पूर्ण अधिकार आहे. तर असं आमच्या धर्मामध्ये हे चांगलं शिक्षण दिलेलं आहे. पण जर सच्चा भोंदू साधू नाही म्हणत मी, सच्चा साधू जर असेल तर तो माणूस बघा किती स्वतःमध्ये आत्मसाक्षात्कार करायला लागतो आणि त्याच्यामध्ये तो जास्त कोणाला त्रास करणार नाही, कोणाला मुंगीला देखील त्रास करायचा नाही, असं आपल्या धर्माची शिकवण आहे. आपल्या धर्मात काय शिकवलेलं आहे वाईट? मग एवढी का तुम्हाला धर्माचा द्वेष होतो? मग त्याच्यानंतर मित्रांनो, नंतर एक आता तुम्हाला माहिती आहे का, वंदे मातरम हे जे गीत आहे ना त्याला दीडशे वर्ष झाली. आता वंदे मातरमला दीडशे वर्ष झाली आपल्या भारत देशामध्ये तयार होऊन. पण आता ह्याचाही प्रॉब्लेम आहे, वंदे मातरम म्हणणार नाहीत. आता मी काँग्रेसला आता कुठल्या एका पक्षाचं नाही बोलत, पण मला सांगा तुम्ही कसं सत्तेवर येणार आहे तो? तुम्हाला वंदे मातरम या देशाचं जे गर्वाने गीत म्हणलं जातं, देशाला एक करायला, तरुणाईला, इथल्या देशाला, सर्व लोकांना एक भूम सर्व म्हणलं जातं. वंदे मातरम हे पण तुम्हाला म्हणायचं नाही. तुम्ही म्हणता ते हिंदूचं गीत आहे, तुम्हाला भारत माता की जय म्हणायचं नाही. मग तुमच्या काय पप्पूला आशाने सरकार येणार आहे का? कधी सरकार येणार नाही ना असं म्हणल्यावर. सर्व सर्व लोक म्हणते वाढलीवर तर वाढू द्या महागाई, शेवटी आमचा धर्म, आमच्या आया बहिणी जरी तर सुरक्षित नाही राहिलं तर आम्ही काय काय घ्यावं, कुठं जावं? आमच्या भारताचे सात तुकडे झाले, तुम्हाला माहिती आहे का मित्रांनो? अखंड भारत केवढा होता, कुठून कुठपर्यंत? जवळजवळ अफगाणिस्तान आपल्यात होता, पाकिस्तान आपल्यामध्ये होता, श्रीलंका होती, म्यानमार होता, भूटान होता, थायलंड सारखे खूप सारे देश होते. आणि असे त्यातले काय काही देश आहेत आता अफगाणिस्तानला, पाकिस्तानला एकाच जागेवर तुम्हाला कुठे एक हिंदू माणूस बघायला भेटणार नाही. मग आता एवढा आपला कुठला तरी एवढे तुकडे होऊन एक भारत सारखा एक तुकडा राहिलाय. त्याच्यापैकी बी त्याच्यामध्ये बी काँग्रेस सरकारने पहिले संविधानामध्ये बदल केले. सेक्युलरिझम हा शब्दच निवडून नव्हता, हे पण तुम्ही टाकला. म्हणजे आम्ही कुठे हिंदूंना गन लावून जरी फिरायचं म्हणलं तरी मागासल्याचं लक्षण झाले. आपलेच हिंदू आहेत बरं का ह्याच्यामध्ये जबाबदार, ह्याच्यामध्ये दुसऱ्याला दोष देऊन उपयोग नाही. कारण तुम्ही नक्की बघा, असं गन जरी लावला तर त्याला गावाकडला समजतात, गावठी माणूस समजतात, सरळ सरळ सांगतो. तर गंध लावणं ह्या गोष्टी आपल्याला मागासल्याचं कधीपासून लक्षण झालं? आपल्या धर्माच्या परंपरा, आपली संस्कृती आपण टिकून ठेवायला पाहिजे, बरोबर आहे का नाही? असले कोणतरी आपण जर आपल्या धर्माविषयी जर जागरूक नाही राहिलो तर असे लोक येतात, ज्ञान पेलून जातात. बॉलिवूडमधले तर तुम्हाला माहितीच आहेत, कोणी बी येते, ती स्वरा भास्कर एक पारुशा मॅडम येत होती, आपल्या धर्मावर काही ना काहीतरी, धर्मावर देशावर काहीतरी बोलून जात होती. मला सांगा, काँग्रेसला जर सत्तेमध्ये यायचं असेल ना, आधी आपल्या धर्माचा स्वाभिमान, कमीत कमी आमच्या धर्माचा, हिंदू धर्माचा तुम्हाला स्वाभिमान नसेल ना, कमीत कमी आदर तरी करायला शिका. एवढं तरी करा तुम्ही कमीत कमी. तुम्ही बीजेपीचा विरोध करा, त्याचा आम्हाला घेणं देणं नाही. तुम्ही बीजेपीचा विरोध करू डायरेक्ट धर्मावरच कुठली गोष्ट धर्मावरच घेऊन येतात. आता वंदे मातरम एक संस्कृतमधून गायलेलं गीत आहे, त्याच्यामध्ये आता हिंदू धर्माचं हिंदू धर्माचं गीत आहे म्हणून ते आम्ही गाणार नाही. सरळ सरळ काँग्रेसने काल पार्लमेंटमध्ये धिंगाणा केलेला आहे. आता कसं म्हणून पप्पू शेठ आम्ही तुम्हाला पंतप्रधान करावं तेच आम्हाला प्रश्न पडलेला आहे, माहिती का? आता याच्यामध्ये लय जण मला कमेंट करायला येतील, तू बीजेपीचा समर्थक आहे, असं तसलं काहीच नाही भाऊ. मी फक्त इथल्या भारत संस्कृतीचा समर्थक आहे. ही जी संस्कृती, इथले मूळ सनातन लोक आहेत, इथे बौद्ध होते, इथे जैन होते, इथे हिंदू होते, हे मूळ लोक आहेत. ह्या लोकांनी हा भारत उभा केलेला आहे आणि त्याचा आपल्याला अभिमान आहे. मित्रांनो, मी एक गोष्ट शेवटी सांगायची की मला मुस्लिम लोकांकडून खूप आदर्श घ्यायची गरज आहे सगळ्याच सनातनी लोकांसाठी. तर तुम्ही बघा, मुस्लिम जे धर्म आहे, मोहम्मद पैगंबर यांनी जे स्टार्ट केला, सुरुवात केली एका देशामधून, आज जवळजवळ त्याचा प्रसार पंचावन्न देशांमध्ये झाला. कोणाची बाबर ना एक शब्द देखील बोलायला धर्मावर, अगर एक शब्द जे बोलला ना, डायरेक्ट सर कलमचा नारा असते, खलास. आमचा धर्म माना नाही तर तुम्हाला तर सांगायची गरजच नाही. काल ऑस्ट्रेलियामध्ये बी हमला झालाय, तुम्हाला माहिती आहे का? चलत चलत सांगतो. अतिरेकी आणि मस्त ते यहुदी लोक आहेत ना, त्यांचा धर्म, धर्माचं रक्षण का जरुरी हे सांगायला लागले. आता यहुदी लोक पहिले खूप होते जगामध्ये, पण त्यांची संख्या आता खूप कमी झाली. इस्रायललाच काय ते थोडेफार राहिले, तर बाहेरल्या देशांनी थोडे थोडे. मग या अतिरेकीने काय केलं, यहुदी लोकांना टार्गेट करायचे सरळ सरळ जाऊन. मागचे ते हमास वगैरे त्यांचं झालं ना, तर डायरेक्ट काल ऑस्ट्रेलियामध्ये हमला झालाय. बारा, जवळजवळ बारा आणि अकरा जखमी आणि बारा जागेच ठार केले दोन अतिरेकी आणि यहुदी लोक. मग तुम्ही डायरेक्ट धर्माची लढाई लढायला लागलात. त्याच्यापैकी आपला हिंदू धर्म टिकलायच कुठं? भारतासारख्या एका देशामध्ये फक्त आपला धर्म आहे एवढ्या मोठ्या देशामध्ये, एवढी तरी दोनशे अडीचशे देश आहेत. मग त्याच्यामध्ये बी आपल्या ह्याच्यामध्ये आपले जे राज्य आहेत ना टोटल आपल्या भारत देशामध्ये समजा अठ्ठावीसशे एकोणतीस, त्याच्यामध्ये बी काही काही राज्यामध्ये मायनॉरिटीमध्ये गेलं आहे आपल्या धर्माची संख्या. मग कुठंतरी आपल्या धर्माची एकात्मता मुस्लिम समाजाकडून शिका थोडं, की एखादा जर शब्द कोणी बोलायची हिंमत नाही जगामध्ये, पण आपल्या धर्मावर असे कोणी बी आणि पेलून जा, कोणी बी या ढोलकी वाजवल्यासारखं वाजून जा, ही गोष्ट चालणार नाही मित्रांनो. जागरूक व्हा आणि आपल्या धर्मामध्ये आपले राम हे गोष्टी ज्या आहेत, प्रत्येक गोष्टी आपल्या रामाला मध्ये आणू नका तुम्ही राजकारणामध्ये. हे आमचे परमपिता आहेत, आपल्या संस्कृतीचा आपल्याला अभिमान आहे. आणि हो, आता थोडं जरा आठवण झालं व्हिडिओमध्ये काय बोलू, ठीक आहे, समजा रँडमली बोलत गेलो. तर विषय महत्त्वाचा होता. व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला असला लाईक करायचं, शेअर करायचं आणि सबस्क्राईब करायचं भाई. आणि आपले इन्स्टा पेज एक आहे, एक फेसबुक पेज आहे, त्याला जॉईन करा, फॉलो करा आणि आपल्या चॅनलमध्ये कमेंट करून सांगा की व्हिडिओमध्ये काही चुकलं असलं माफ करा. आणि पुन्हा एकदा सांगतो, मी कुठल्या पार्टीचा समर्थक नाही. फक्त आपल्याला एवढं वाटतं की आपले जी धर्म जी आहे, आपली जी संस्कृती आहे ती टिकून राहावी आणि लोकांनी थोडासा अशा शिकलेल्या सवरलेल्या लोकांनी तरी कमीत कमी विचार करावा की आपल्या धर्माच्या भावना आहेत, आपले धर्म आहे यार, शेवटी आपली संस्कृती, त्याच्याविषयी काही कुंकडी बघून स्वतःच्या स्वार्थासाठी.